मुलानं आणि सुनेनं वयोवृद्ध आईवडिलांच्या बँक खात्यामधून 4,87,000 रुपये परस्पर काढून घेऊन फसवणूक केल्याची घटना उघड झाली आहे. या प्रकरणी मुलगा बजरंग बोडके आणि सून रुपाली बोडके यांच्या विरोधात शिरोली MIDC police ठाण्यात 78 वर्षीय आई बनुताई बोडके यांनी तक्रार दाखल केली आहे. हातकणंगले तालुक्यातील शिरोली पुलाची इथं बनुताई बोडके आणि शंकर बोडके हे दाम्पत्य राहतं. मुलगा बजरंग शंकर बोडके आणि सून रुपाली बजरंग बोडके हे त्यांच्या शेजारी राहतात. बनुबाई यांच्या मुलीचा अपघाती मृत्यू झाला होता. तिच्या विम्यापोटी 4 लाखाहून अधिक रुपये बनुबाई बोडके यांच्या नावावर बँक खात्यात जमा झाले होते. आई-वडिलांच्या बँक खात्यात इतकी मोठी रक्कम जमा असल्याचं कळताच मुलगा बजरंग आणि सून रुपाली यांनी हे पैसे काढून घेण्याचा डाव रचला आणि तुमच्या नातवंडांच्या नावावर ठेव ठेवतो असं सांगून ATM, Google Pay, cheque आणि RTGS करून 4,87,000 रुपये पंजाब नॅशनल बँक आणि युनियन बँकेतून परस्पर काढून घेतले आणि त्या रकमेचा अपहार केला. या प्रकरणी आई बनुबाई बोडके यांनी मुलगा बजरंग आणि सून रुपाली यांच्या विरोधात शिरोली MIDC police ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.